गणपतीची मिरवणूक आणि भरपूर अशा इव्हेंट्सचा मराठी मंडळाचा उपक्रम आहे लंडनमधला हॉन्स्लो सेंट्रल इथला. सो मंडळी, लंडन स्टेमधला, आमचा इंग्लंड स्टेमधला गणेशोत्सव कसा होता तो तुमच्यासाठी खास मी व्हिडिओ शोधून आणलेत माझे पिल्लूसोबत. माझा आणि माझ्या पिल्लूचा धमाल डान्स आहे याच्यामध्ये. गणपती विसर्जनाच्या दिवशी हा जो गणपती त्यांनी इथे ठेवला होता आणि सगळे लोक तिथे म्हणजे एक थांबा घेऊन डान्स करत होते. ह्या इथेच ह्या हे रेस्टॉरंट रिअल चायना म्हणून काहीतरी, आणि त्याच्या पुढेच माझी बिल्डिंग होती, तिथेच क्वालिटी वगैरे स्टोअर होतं आणि इथे आम्ही राहत होतो लंडनमध्ये. इथे पण हिथ्रो एअरपोर्टच्या जवळ आहे. विमान माझे पिछा सोडत नाही इथे पण. आणि पिल्लू खूप लहान, एक वर्षाचा पण नव्हता. ही त्याची क्विनी ताई आहे, तिथे आम्ही राहत होतो तिथली. आणि आम्ही इतकं एन्जॉय केलं होतं ती गण गणपतीची बाप्पाची मिरवणूक आणि सगळं तो ॲम्बियन्स, ते मराठी आपलं ढोल आणि फॉरेनर्ससुद्धा त्याच्यावर डान्स करत होते. भरपूर खूप खूप छान फील येत होता आम्हाला. लंडनच्या हार्टमध्ये राहून आम्ही बाप्पाची मिरवणूक काढली होती. सो हा फील फिलिंग माझ्यासाठी खूप वेगळी होती, खूप छान होती. सो हा व्हिडिओ मी खूप शोधत होते, तो मी आता शोधून तुमच्यासाठी आणला आहे. सो प्लीज सांगा मला, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि खूप जास्तीत जास्त शेअर करा, कारण की ही आपली संस्कृती आहे जी आम्ही बाहेर राहूनसुद्धा सगळीकडे पोचवतोय, सगळ्या लोकांमध्ये दाखवतो की ही आमची संस्कृती आहे, हा आमचा बाप्पा आहे, हे आमचं कल्चर आहे. तिथलं मराठी मंडळ भरपूर वेगवेगळे असं हे ऑर्गनाईज करत असतं इव्हेंट्स आपल्यासाठी मराठी लोक, आणि सगळीच लोकं तिथे येऊन आनंद घेतात. हे लेझिम पण तिथेच आहे आमच्या घराजवळ, क्वालिटी स्टोअरच्या इथे, तिथे आम्ही राहायचो, तिथलं हे आहे सगळा व्हिडिओ. सो तुम्ही प्लीज बघा, मला खूप छान वाटतं हे दाखवायला तुम्हाला. मला इतकं फील होतं आहे म्हणजे मी काय सांगू शकत नाही. ज्या आठवणी आहेत खूप सुंदर आहेत ह्या. आणि हे आपला देश सोडून बाहेरच्या देशात जाऊन हे करणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे ॲक्च्युली. आणि हे सगळं हॉस्लोमधलं आहे, हॉस्लो सेंट्रल. हॉस्लो सेंट्रल हा हिथ्रो एअरपोर्टजवळ लंडनच्या इथलाच भाग आहे आणि तिथे आम्ही राहत होतो इंग्लंडमध्ये राहत असताना. सो हा लंडन इथून हॉस्लो सेंट्रल इथून मी शेअर केलेला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा आणि शेअर तर नक्की करा. मी रिक्वेस्ट करते, शेअर करा, लोकांनाही कळू दे आपली मराठी माणसं आपण कल्चर जपतोय बाहेर राहूनसुद्धा. So thank you so much watching this video.